नमस्कार, मी ऋतुजा. स्वागत आहे आपलं आपल्या आवडत्या Oneindia Marathi चॅनलवर. महाराष्ट्राच्या राजकारणात आजचा चर्चेचा विषय म्हणजे अजित पवारांचं महायुतीतील भवितव्य आणि बच्चू कडू यांनी केलेलं मोठं वक्तव्य. विधानसभा निवडणुका काही दिवसांवर येऊन ठेपल्या असताना mahayuti आणि महाविकास आघाडीतील सत्ता संघर्षासोबतच तिसऱ्या आघाडीची चर्चासुद्धा जोर धरत आहे. या सगळ्या राजकीय हालचालींमध्ये अजित पवारांचं भवितव्य कसं ठरेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. चला तर मग आजच्या या विशेष रिपोर्टमध्ये आपण या सगळ्या घडामोडींवर नजर टाकूया. विधानसभेच्या निवडणुकांची सध्या जोरदार तयारी सुरू आहे. नोव्हेंबरमध्ये निवडणुका होण्याची शक्यता वर्तवली जाते. महाविकास आघाडी आणि mahayuti यांच्यात मुख्य लढत होणार असल्याचं चित्र स्पष्ट झालंय. मात्र याच वेळी राज्यात तिसऱ्या आघाडीची स्थापना झाली आहे. तिसऱ्या आघाडीचे नेते आमदार बच्चू कडू यांनी त्यांच्या एका मुलाखतीत सांगितलं की अजित पवार महायुतीतून बाहेर पडू शकतात आणि त्यांची महाशक्ती तयार होऊ शकते. बच्चू कडू यांनी केलेलं हे वक्तव्य अनेकांच्या भुवया उंचवणारं ठरलंय. त्यांचं म्हणणं असं आहे की अजित पवार युतीतून बाहेर येऊन नव्या तिसऱ्या आघाडीत सामील होतील. यामुळे महायुतीच्या सत्तेसाठी हा मोठा धक्का ठरू शकतो. मुळात अजित पवार महायुतीत प्रवेश केल्यापासून अनेकांच्या मनात असंतोष आहे. लोकसभा निवडणुकीत महायुतीला अपेक्षित यश मिळालं नाही आणि त्यानंतर काही भाजप नेते आणि शिंदे गटाचे नेते उघडपणे अजित पवारांना महायुतीतून बाहेर काढण्याची मागणी करत आहे. शिंदे गटाच्या नेत्या पंकजा मुंडे यांनीही या संदर्भात विधान केलं आहे, ज्यावरून हा तणाव आणखीन उघड झालाय. या सर्व चर्चांना अजित पवारांनी नेहमीप्रमाणे शांत प्रतिक्रिया दिली आहे. मात्र त्यांच्यावर वाढत असलेला दबाव आणि भाजप नेत्यांच्या नाराजीमुळे ते महायुतीतून बाहेर पडण्याची शक्यता वर्तवली जाते. राजकीय विश्लेषकांचं मत आहे की जर अजित पवार महायुतीतून बाहेर पडले तर राज्यातील राजकीय समीकरण बदलतील. त्यामुळे आता सगळ्यांचं लक्ष आहे की पुढे काय घडतं. बच्चू कडू यांच्या वक्तव्यामुळे पुढील काही दिवस महाराष्ट्राच्या राजकारणासाठी खूप महत्त्वाचे ठरणार आहे. या सगळ्या घडामोडी महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीत कोणता मोठा बदल घडवतील हे येत्या काळात स्पष्ट होईल. अजित पवार महायुतीत राहणार की तिसऱ्या आघाडीत सामील होणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. या विषयावर तुमचं मत काय, तुम्हाला काय वाटतं, आम्हाला नक्की कळवा. आणखीन अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.